नाशिक इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनतर्फे दिनांक 6 ते 9 डिसेंबर दरम्यान निमा इंडेक्स 2024 या औद्योगिक प्रदर्शनाचे भव्य आयोजन त्र्यंबक रोडवरील ठक्कर मैदानात करण्यात येत असल्याची माहिती निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी दिली आहे. कनेक्ट, कोलॅबरेट व क्रिएट या संकल्पनेवर प्रदर्शनाची थीम असून आंतरराष्ट्रीय दर्जाचे प्रदर्शन भरवण्याचा मानस धनंजय बेळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केला आहे. या प्रदर्शनीमुळे नाशिकच्या अर्थकारणाला मोठी चालना मिळणार आहे. देशविदेशातील मोठे उद्योग नाशिकमध्ये येणार आहेत. मुख्य म्हणजे महिला उद्योजकांकरिता विशेष स्टॉलसुद्धा असणार आहे.
Nashik Industries and Manufacture Association Nima 54 वर्षापासून कार्यरत असलेली, फक्त नाशिक जिल्हा, महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारतातलेल्या नावाजलेल्या या संघटनेच्या वतीनं इथल्या उद्योजकांच्या विविध समस्या, अडचणींवर शासन दरबारी पाठपुरावा करत असतानाच त्यांच्या उद्योग वाढीसाठी सुद्धा आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे आणि या दृष्टिकोनातूनच निमाने जे विविध उपक्रम सुरू केलेले आहे, त्याच्यामधलाच अत्यंत महत्त्वपूर्ण असलेला निमा इंडेक्स हा एक अतिशय भव्य दिव्य असा असलेलं प्रदर्शन हे याही वर्षी होऊ घातलेलं आहे. 6 वर्षाच्या मोठ्या कालावधीनंतर 2024 डिसेंबरमध्ये 6, 7, 8, 9 डिसेंबर 2024ला हे निमा इंडेक्स होऊ घातलेलं आहे. आणि नक्कीच 1982 पासूनची सुरू झालेली परंपरा असलेलं हे एक्झिबिशन आता एका अत्यंत उच्च पातळीवर पोहोचलेलं आहे आणि याही प्रदर्शनामधून एक आगळं वेगळं स्वरूप, आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्वरूप देत असतानाच यामधला B2B कसा जास्तीत जास्त वाढेल, नाशिकचं ब्रँडिंग कसं होईल, हा प्रयत्न आमचा असणार आहे. आणि त्याचं आज लॉन्चिंग या ठिकाणी निमाचे माजी अध्यक्ष श्रीमान डीजी जोशी, विवेकजी गोगटे, रमेशजी वैश्य आणि सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी झालेलं आहे. आणि मला निश्चितच खात्री आहे की फक्त नाशिक, महाराष्ट्र नव्हे तर देशभरातून दरवेळेस जसा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो तसा मिळेल आणि हे प्रदर्शन अत्यंत यशस्वी होऊन एक सर्व आत्तापर्यंतचे रेकॉर्ड हे नक्कीच ब्रेक करेल अशी मला खात्री आहे. मी सर्व नाशिकमधल्या उद्योजकांना आवाहन करतो की आपण लवकरात लवकर या प्रदर्शनामध्ये सहभागी होऊन आपला सहभाग नोंदवावा.